नमस्कार, पोलखोल मीडियाच्या माध्यमातून मी अमित कुमार जैन आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, कॉर्पोरेशन इलेक्शन, महानगरपालिका इलेक्शन वारे आपणा समोर वाहताना आपल्याला दिसत आहे. प्रभाग क्रमांक सतरा छत्रपती संभाजीनगर येथील कॅन्डिडेट आपणा सोबत आहेत कुणाल मराठे. कुणालजी, आपले पोलखोल मीडियाच्या माध्यमातून स्वागत.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. कुणालजी, यंग अँड डायनामिक नेतृत्व अशी आपली कुठेतरी ओळख, पण भाजप सोबत असताना आपण अचानकच फक्त एक दिवस अगोदर आपण एक वेगळी भूमिका घेतली, वेगळ्या पक्षात आला, याचं मुख्य कारण काय?
मी आपण आज मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी सर्वप्रथम आपला आभारी आहे. भारतीय जनता पक्षासोबत मी विद्यार्थी दशकेपासून जोडलेलो होतो. मागील पंधरा वर्षापासून मी सातत्यानं तन मन धन समर्पित करून, म्हणजे तुळशीपत्र घरावर ठेवून काम करणारा मी कार्यकर्ता होतो. त्याचं आत्ताचं अलीकडचं उदाहरण जर द्यायचं तर माझी पत्नी ही घरात पडली आणि तिच्या पायाला फ्रॅक्चर झालं, लिगामेंट टेअर झालं आणि तिचं ऑपरेशन करायला लागलं. आठ दिवसापासून ती हॉस्पिटलला होती. काल तिचा डिस्चार्ज झाला तरी मला जाता आलं नाही. मी तिला फक्त ऍडमिट करण्यापुरतं गेलो, नंतर मला जाता आलं नाही. एवढ्या निष्ठेने जर एखादा कार्यकर्ता काम करतोय, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या स्वीकारतोय, वेगवेगळ्या निवडणुकीचे नियोजन करतोय, लाखो किलोमीटर प्रवास या महाराष्ट्रामध्ये केला आणि युवकांचं युवतींचं जाळं निर्माण केलं, तरी देखील एखाद्याची मक्तेदारी असते, मी म्हणेल तसंच होईल, इच्छुकाचा अर्ज भरायचा नाही तरी देखील मी इलेक्शन कॅन्डिडेट होऊ शकतो. ही जी काय मनमाई मनमानी शाही स्थानिक भारतीय जनता पार्टीमध्ये घडून त्यांनी आणून दाखवली, त्याचे पडसाद काय उमटले हे येणाऱ्या कार्यकर्त्यांनी तर दाखवलेच, परंतु येणाऱ्या काळामध्ये देखील भारतीय जनता पार्टी स्थानिक या कार्यकर्त्यांमुळं, नेत्यांमुळं किती डिस्टर्ब होऊ शकते या सगळ्या गोष्टीला त्रासावून अतिशय दुःख माझ्या मनात होतो या सगळ्या निर्णय घेत असताना. परंतु श्रीरामाचा धनुष्यबाण पेलण्यासाठी आपल्याला लढावं लागेल, रडून चालणार नाही, म्हणून मी माझ्या युवा सहकाऱ्यांसोबत माता भगिनींचा विचार घेऊन हा निर्णय घेण्यासाठी भाग मला त्यांनी पाडलं.
कुठेतरी आपल्या बोलणीमध्ये आक्रोश दिसतो वेगवेगळ्या ठिकाणी, फक्त छत्रपती संभाजीनगरच नव्हे, अर्थातच छत्रपती संभाजीनगरचे बरेच व्हिडिओ, कार्यकर्त्यांचे व्हिडिओ, कुठेतरी एक ती मावशी त्यांचे सुद्धा बरेच न्यूजपेपरमध्ये आलं, व्हिडिओज व्हायरल झाले, आक्रोश कार्यकर्त्यांमध्ये दिसतो आणि जे कॅन्डिडेट होणार होते त्यांच्यामध्ये आक्रोश दिसतो. या आक्रोशाचा कुठेतरी या निवडणुकीवर परिणाम होताना आप-, आपल्याला दिसतोय का? काय वाटतंय आपल्याला?
नक्कीच लक्षात घ्या, एक कार्यकर्ता ज्यावेळेस बनतो, तो घडतो, त्यावेळेस तो सर्व कुटुंब विसरून घर दार परिवार सोडून, मुलं बाळांसोबत सोडून एखाद्या पक्षाचा झेंडा त्या ठिकाणी मिरवत असतो. परंतु अशी परिस्थिती ज्यावेळेस होती, जेव्हा मी मनापासून आस्थेपर्यंत आस्थेने एखाद्या विषयाला जोडलं गेलेलो आहे, अशा वेळेस जर तुम्ही स्वतःच्या पीएला तुम्ही तिकीट देणार, स्वतःच्या घरच्यांना तुम्ही तिकीट देणार, ग्रँटेड जे कार्यकर्त्यांना धरलं जातं, तुम्ही ग्रँटेड कोणाला धरू शकत नाही. या सगळ्या विषयामध्ये तर पडसाद शंभर टक्के भारतीय जनता पार्टीला स्थानिक नेत्यांमुळे हे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये नक्की भोगावे लागतील. आणि जे आक्रोश त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी केला हे साहजिक आहे. तुम्ही कोणालाही येता, कोणालाही शब्द देतात, हो हो होऊन जाईल, करून टाकू, आणि ज्यावेळेस स्वतःच काही करायचंय त्यावेळेस स्वतःच करता. ही जी मक्तेदारीपणा जो या स्थानिक भाजपमध्ये आलाय यामुळे भाजपाचं नुकसान होतंय.
कुणालजी, आपण बोललात की आक्रोश आहे, आपल्या बोलण्यावरून हे स्पष्ट होतंय, परंतु सगळ्याच पार्टीमध्ये कुठेतरी असंतोष आहे. आणि महत्वाचा मुद्दा एकशे सोळा असे आपल्याकडे वॉर्ड आहे, ट्वेंटी नाईन प्रभाग आहे. मी छत्र छत्रपती संभाजीनगरचा आपल्याला बोलतोय. इच्छुक अनेक आहेत, त्यांची संख्या पंधराशेच्या वरती गेलेली आहे, पण आपल्याला वाटत नाही की कुठेतरी कार्यकर्त्यांनी सुद्धा संयम धरला पाहिजे असता? जे पोटेन्शियल कॅन्डिडेट्स होते त्यांनी सुद्धा संयम धरणं आणि कुठेतरी पक्षाची भूमिका आणि पक्षनिष्ठे विषयी विचार करणं हे सुद्धा गरजेचं आपल्याला वाटत नाही?
नक्कीच ज्या पक्षात आपण काम करतो तिला माता म्हणून त्या ठिकाणी आपण स्वीकारतो आणि त्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणजे तिची मुलं असतात. ह्या पद्धतीनेच काम झालं पाहिजे, निष्ठेनेच काम झालं पाहिजे. ह्याच ह्याच प्रवासामध्ये मी मागील पंधरा वर्ष विद्यार्थी दशकेपासनं जेव्हा मला मिशी सुद्धा आलेली नव्हती त्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीचं एबीव्हीपी असेल आणि सगळ्या परिवारामध्ये काम केलंय. परंतु ज्या व्यक्तीचं त्या ठिकाणी संपर्क, मी माझ्यावरनं सांगतो, शहराचं तर सांगेलच पण माझ्यावरनं सांगतो की ज्यांनी काम केलं नाही, ज्याचा संबंध नाही, त्यावेळेस त्यांनी इच्छुकाचा फॉर्म भरला नाही, अशा व्यक्तीला तुम्ही डायरेक्टली येऊन कॅन्डिडेट देता, तो कुठंच संपर्कात नाही, कोणता कार्यक्रम केला नाही, कधीच कोणाचे फोन उचलत नाही, पोलीस स्टेशन त्याला माहित नाही, हॉस्पिटल माहित नाही, वॉटर गटर मीटर माहित नाही, ज्यावेळेस नगरसेवक होता तेव्हा काही केलं नाही, लोकांच्या संपर्कात नाही, अशा व्यक्तीला लादल्या जातं आणि कार्यकर्त्यांना ग्रँटेड धरलं जातं, त्यावेळेस ही परिस्थिती उद्भवली जाते. राहिला विषय संपूर्ण आपल्या छत्रपती संभाजीनगरचा, तर संभाजीनगरमध्ये कार्यकर्त्यांनी पेशन्स ठेवले पाहिजे का? तर शंभर टक्के ठेवले पाहिजे. परंतु स्थानिक नेत्यांनी ज्या काही पक्षाचे असेल, मी एक युवा म्हणून सांगतोय, आज भारत हा युवाचा देश आहे आणि युवकांचा भविष्य जर भारत आहे तर युवकांचं पण त्या ठिकाणी ऐकलं पाहिजे असा मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. संपूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वच पक्ष असतील, संयम कार्यकर्त्यांनी धरला पाहिजे, परंतु फेक प्रॉमिसेस, खोटारड्या गोष्टी, युवकांना त्यांचं आयुष्य बर्बाद करणाऱ्या गोष्टी, अशा गोष्टी घडू नयेत ही देखील मी एक युवा कार्यकर्ता म्हणून सर्व पक्षांना विनंती करतो.
तुमच्या बोलण्यावरून कुठेतरी युवा वर्गासाठी, प्रभागासाठी तळमळ जरूर जाणवते. प्रभाग क्रमांक सतरा, समर्थनगर, कोटला कॉलनी इत्यादी एक मोठा प्रभाग आहे. यावेळेस पूर्ण प्लॅन, सिस्टम, स्ट्रॅटेजी प्रत्येक कॅन्डिडेटला बदलावी लागणार आहे. मुख्य जर मी चार मुद्दे आपल्याला विचारले, प्रभाग क्रमांक सतरा हे कोणते चार मुद्दे आपल्या समोर आहे आणि कुठले उद्दिष्ट आपल्या समोर आहे जे आपण मतदार राजांकडे, जनतेमध्ये वोट मागायला जाणार आहात, मुख्य चार मुद्दे कोणते प्रभाग क्रमांक सतराचे?
प्रभाग क्रमांक क्रमांक सतरा ड सर्वसाधारण पुरुष मधनं मी शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून मराठे कुणाल नितीन निवडणूक लढवतोय. प्रभाग क्रमांकामध्ये सतरा ड मध्ये कोटला कॉलनी असेल, समर्थनगर असेल, भुईवाडा नागेशवाडी असेल आणि संभाजी पेठ असेल. हा असा एक भौगोलिकदृष्ट्या मोठा असणारा एक प्रभाग आहे. यामध्ये तीस हजार बेचाळीस मतदार आहेत. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात. अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार घेऊन चालण्याची जी कार्यकर्ता म्हणून माझ्यामधला गुणधर्म आहे, त्यामुळे मी संपूर्ण प्रभागामध्ये आतापर्यंत दोन वेळा प्रवास केला आहे आणि तो डोर टू डोर केलेला आहे. आणि जनतेने ठरवलंय की कुणाला झालेला अन्याय हा आपण आता त्या ठिकाणी थांबवला पाहिजे. सातत्याने त्याच्यातला जो कार्यकर्ता आहे, जर त्याला यावेळेस आपण न्याय दिला नाही तर नक्कीच त्याच्यातला कार्यकर्ता मरेल आणि कार्यकर्ता मेला तर त्या ठिकाणी काम आपलं होऊ शकणार नाही. या सगळ्या विषयामध्ये मी माझे जे व्हिजन माझं या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये मी सर्वप्रथम वॉटर, गटर, मीटर हे दैनंदिन महानगरपालिकेचं काम आहे, हे तर शंभर टक्के झालंच पाहिजे. आजपर्यंत झालं नाही हे खरंच दुर्दैव आहे. अनेक ठिकाणी या ठिकाणी ओपन स्पेसेस आहेत, वेगवेगळे आरक्षण त्याच्यामध्ये आहे, प्लेइंग ग्राउंड असेल, जॉगिंग ट्रॅक असेल. मी माझं व्हिजन जे आहे पहिल्या सहा महिन्यात जे करणार आहे, मी माझ्या प्रभागाला ऑक्सिजन हब, जे वेगवेगळे लिंबाचे झाडं असतील आणि वेगवेगळे जे काही झाडं असतील हे ओपन स्पेसवर वेगवेगळ्या ठिकाणी लावून एक चांगलं ऑक्सिजन माझ्या या इथल्या जनतेला झालं पाहिजे. प्रभागात पहिल्यांदा करेल, नंतर शहरात त्या ठिकाणी संधी मिळाली तर शहरात देखील करेल. दुसरा विषय, युवक त्या ठिकाणी आपल्या या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राहतात, मग त्यांना लायब्ररीचा विषय असेल, वेगवेगळे वायफाय युक्त प्रभाग कसा केला जाईल, महिलांसाठी सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं सीसीटीव्ही युक्त कसा केला जाईल. मी माझ्या शहराला आज बँगलोर, गुजरात, मुंबई, पुणे या अशा शहरासोबत माझ्या प्रभागाला मी कम्पेअर करतो. वॉटर गटर मीटर हे शंभर टक्के झालंच पाहिजे होतं, आजपर्यंत झालं नाही, हे दुर्दैव आहे. या सगळ्या विषयासाठी अभिनव काहीतरी आपण केलं पाहिजे. या अनुषंगाने मी एक माझा क्यू आर कोड जनरेट केलेला आहे आणि ट्वेंटी फोर बाय सेव्हन माझा एक हेल्पलाईन नंबर आहे. आणि या येणाऱ्या पाच वर्षासाठी मी माझी एक वॉर रूम आत्तापासून केली आहे. त्यामध्ये कॉलिंगसाठी त्या ठिकाणी विषय असेल किंवा ह्या जी काही कंप्लेंट आहे आपली जन्माच्या दाखल्यापासून तर मृत्यूच्या दाखल्यापर्यंत, मग वॉटर, गटर, मीटर, झाडं कट करणं, साफसफाई करणं, जे काही आपले दैनंदिन विषय या सगळ्या विषयासाठी माझा क्यू आर कोड मी सर्व घरांमध्ये आपल्या प्रभागाच्या बाहेर तो तो लावलेला आहे. जे जे काही ठळक ठिकाण आहेत त्या ठिकाणी सुद्धा लावलेला आहे. ज्याच्यावर आपण कंप्लेंट टाकली ते ट्वेंटी फोर आवर्स मध्ये माझी टीम ही त्या ठिकाणी तो प्रश्न सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करते आणि पॉझिटिव्हली आम्ही तो करतो. त्यामुळे डिवायडर त्या ठिकाणी सुशोभीकरण झाले पाहिजे. लाईटचा लक्स व्हॉल्यूम जो आहे तो त्या ठिकाणी आपण आज अंधारात आहे. लाईटचा लक्स व्हॉल्यूम जो पाहिजे तो आपल्याकडे नाहीये. मग इथलचे जे टेक्निकल टीम असेल, एक्झिक्युटिव्ह असतील, डेप्टी असतील, सी असतील, यांनी देखील याच्यामध्ये लोकांनी लक्ष दिलं पाहिजे आणि एक चांगला सुशोभीकरण प्रभाग आपला झाला पाहिजे. त्याकरता माझा सर्वप्रथम प्रयत्न असेल. मी युवा आहे, मी माता भगिनींसाठी त्यांचा मुलगा आहे, ते मला कान पकडून सांगू शकता कुणाला हे काम कर, आणि युवकांसाठी मी भाऊ आहे आणि लाडक्या बहिणीसाठी मी लाडका त्यांचा भाऊ आहे. त्यामुळे ज्यावेळेस मी प्रचार करतो, ज्यावेळेस भेटतो, आपुलकीने त्या ठिकाणी लोक मला विचारतात. मी आत्ता एका त्या ठिकाणी माझ्या समतानगरचा एक किस्सा जाणीवपूर्वक आपल्याला सांगतो. मी आता तिकडे प्रचार करत असताना भेटलो तर एक काका मला म्हटले की बाळा माझ्याकडे पाचशे रुपये हे तुला राहू दे, तुला इलेक्शन मध्ये कामं येतील. अशी आस्था असणारे लोक माझ्यासोबत आहे. मी खरंच त्यांचा धन्यवाद आपल्या माध्यमातून करतो की एवढं प्रेम ते मला देतात. आणि या सगळ्या विषयामुळे निश्चित मला असं वाटतं या प्रभागाचं कायापालट करण्याचं, या प्रभागाला आधुनिकतेकडे नेण्याचं, एकविसाव्या शतकाकडे नेण्याचं काम हा कुणाल नक्की करेल.
बिलकुल, आपलं विजन डेफिनेटली स्तुत्य आहे, आपली प्रशंसा केलीच पाहिजे, परंतु काही मूलभूत सुविधा सुद्धा तुम्ही संभाजी पेठ बोललात, निराला बाजार परिसरामध्ये पार्किंग सुद्धा भेटत नाही, नंबर एक. दुसरं, तुम्ही प्रमाणपत्राविषयी बोलला, कुठेतरी सामान्य नागरिक म्युनिसिपल कॉर्पोरेशन मध्ये जाऊन प्रमाणपत्रासाठी सुद्धा लढतो, झटतो आणि कुठेतरी हा जो भ्रष्टाचार रूपी भस्मासूर आहे त्यापासून सुटका सामान्य माणसाची होताना दिसत नाही. यासाठी आपलं काय अंतिम प्रश्न आहे हा माझा, यासाठी आपलं काय विजन आहे आणि आपण आमच्या ऑडियन्सला आणि तुमच्या प्रभागातील जनतेला काय सांगाल?
हे बघा, लक्षात घ्या, मी आपल्याला अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो की पार्किंगचा मुद्दा जो आहे हा नागेश्वरी असेल, निराला बाजार असेल, समरनगरचा काही भाग असेल, हे जे काही बिल्डर्स आहेत स्वयंघोषित, त्यांनी जी मक्तेदारी या सगळ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये चालवलेली आहे, हे खऱ्या अर्थानं आता प्रशासक राज्य पाच वर्ष होतो आणि सेटिंग करायची, काहीतरी वजन ठेवायचं आणि स्वतःची पोळी भाजून घ्यायची, हा प्रकार बऱ्यापैकी मोठ्या झालेला आहे. संपूर्ण छत्रपती नगरमध्ये हा प्रकार सगळा घडलेला आहे.
पण कुणालजी, या याच विषयी एक पॉईंट अजून ऍड करायचा.
परंतु
आपल्या परिसरात कॉलेजेस सुद्धा आहे, कुठेतरी तिथे बिल्डर लॉबीचा विषय नाही, कुठेतरी शिस्त, कुठेतरी कॉलेजचं प्रशासन असो किंवा कॉर्पोरेशन असो, हे सुद्धा कुठेतरी टेकन फॉर ग्रांटेड जे तुम्ही थोड्या वेळापूर्वी शब्द शब्द वापरला होता, ते हे हे सुद्धा चुकताना दिसतंय तुम्हाला?
ते शंभर टक्के चुकता, त्याच्यामध्ये दुमत नाही. हे बघा, लक्षात घ्या, मी आपल्याला सांगतो नम्रपणे, शेवटी आपला सेवक कसा आहे त्यानुसार सगळ्या गोष्टी असतात. तोच जर भ्रष्टाचारी असेल तर सिस्टीम सगळी करप्टेड असते. आपण जर प्रामाणिक असू, आपण जर कोणाच्या चहाचेही लादणदार नसू तर सिस्टीम देखील नीट राहते. मग तो सफाई कामगार असू का आयुक्त त्या ठिकाणी महानगरपालिकेचा आयुक्त असू. मी सुदैवाने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मला कोणत्याही एक रुपया त्या ठिकाणी कमवायचा नाही, जनतेची सेवा करायची आहे. गणपती बाप्पाचा आशीर्वाद असेल, वरद गणेशाचा आशीर्वाद असेल, या सगळ्या विषयामध्ये मला सर्व काही प्राप्त झालेलं आहे. मला जनतेची प्रामाणिकपणे सेवा करायची आहे. हॉकर्स लाईन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याकडे, माझा एक मोठा प्लॅन या ठिकाणी आहे, एकच मिनिट आपला घेतो की महिला बचत गट जे आहेत, वेगवेगळे बचत गट माझ्याकडं त्या ठिकाणी माझ्या संपर्कात आहे. जवळपास दोन हजार महिला या प्रभागातल्या मी त्या ठिकाणी त्यांच्या संपर्कात आहे आणि त्यांच्यासाठी काहीतरी आर्थिक सहाय्य त्यांना मिळालं पाहिजे. या अनुषंगाने मी एक असा माझा प्लॅन डिझाईन केलाय. एक्झिक्यूट करण्यासाठी मला महापालिकेत जावे लागेल. जे काही आपले ओपन स्पेस आहे, जिथं प्लेग्राऊंड सोडून जे काही आरक्षण पडलेलं आहे आणि तिथनं रेव्हेन्यू आपल्या महानगरपालिकेला होत नाही, अशा ठिकाणी एक कॉम्प्लेक्स तयार करायचं आणि बचत गटला त्या माध्यमातून जे काही शॉप्स असतील, मग डेली नीड्सच्या ज्या काही गोष्टी आहे, भाजीपाला असेल, कटिंगचं शॉप असेल, वेगवेगळे जे काय आहे ते त्यांना द्यायचं, रेव्हेन्यू महानगरपालिकेला जनरेट होईल आणि माझी बहीण त्या ठिकाणी सक्षम होईल, हे देखील आपल्याला करावं लागेल. पार्किंगचा विषय आपण म्हणतात तर शेवटी शिस्तीचा विषय. आपण ए आणि बी, आउट इन असे वेगवेगळे त्याच्यावर फॉर्म्युले आहेत, इनवर्ड आउटवर्ड हे असे वेगवेगळे फॉर्म्युलेस आहे. पार्किंग वन, पार्किंग टू आपण करू शकतो, डे वाईज पार्किंग करू शकतो. हा सगळा शिस्तीचा प्रकार आहे. ज्यावेळेस तुमचा जनसेवक हा शिस्तीचा असतो तर अधिकारी देखील त्या ठिकाणी चोखपणे काम करतात. पण अधिकाऱ्यांकडनं आपणच काहीतरी दोन पाच घेतो तर त्यावेळेस अधिकारी तुमचं ऐकत नाही आणि ही सगळी गोष्ट भेसाळते. आपल्या ठिकाणी डिवायडर्स त्या ठिकाणी सुशोभीकरण पाहिजे, पथदिवे चांगले पाहिजे आणि या सगळ्या बेसिक ज्या काही नीड्स आहेत ह्या जनतेला आपण दिल्याच पाहिजे, या मताचा मी आहे.
बिलकुल, आपण स्पष्टपणे आपली भूमिका मांडली. विजन सुद्धा पोलखोलच्या माध्यमातून जनतेपर्यंत, ऑडियन्सपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भ्रष्टाचार रूपी भस्मासूर वरती आपण कशा पद्धतीने लगाम लगावण्याचं जे कार्य आपण येणाऱ्या काळात करू इच्छिता ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे. आपला आम्हाला वेळ मिळाला, खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आज आपण प्रभाग सतरा छत्रपती संभाजीनगरमध्ये कव्हर केलेला आहे. अजून धमाकेदार व्यक्तिमत्वासोबत या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये अवश्य आपण भेटूया. तोपर्यंत आपला व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. कोणासोबत आपण आम्हाला बघू इच्छिता ते सुद्धा आम्हाला कळवा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
मी पोलखोलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना, माझ्या जनतेला, माझ्या युवकांना, महिलांना हात जोडून नम्रपणे विनंती करतो की आपल्या हक्काच्या कुणालला, आपल्या हक्काच्या जनसेवकाला, ज्याच्यावर ज्यांनी पंधरा वर्ष निष्ठेने काम केलं, घर दार सोडून तन मन धन समर्पितपणे काम केलं, अशा कुणालला आपण निवडून द्यावं एवढंच आपल्याला विनंती करतो. आशीर्वाद द्यावे एवढंच विनंती करतो. धन्यवाद. आणि आज पोलखोलनी मला बोलवलं, मी जैन साहेबाचं आणि संपूर्ण टीमचं खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.